Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा उपमा इतका मस्त झाला आहे. अगदी हेल्दी आहे उपमा हा. अगदी सगळेजण अगदी आवडीने खातील, मुलं तर अगदी तुटून पडतील. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे. मुलांना कधी भूक लागली तर हा पटकन आपला 10 मिनिटात बनवू शकतो किंवा मुलांना आता शाळा चालू झाल्यानंतर डब्यात द्यायला पण छान आहे अगदी. चला तर मग बघूया आपण हा कसा बनवायचा आहे ते. आज आपण मुलांसाठी अगदी पौष्टिक छान मस्त नाश्ता बनवणार आहोत. नाश्ता बघितल्यानंतर मुले अगदी हा मिनिटात संपवतील आणि तुटून पडतील. त्याच्यासाठी काय करायचं आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये मी 2 कप पाणी गरम करायला ठेवलं. पाणी चांगलं उकळलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि ह्या बॉम्बिनो शेवया आहेत, ह्या आपल्याला बाजारात अगदी सहज मिळतात. ह्या त्या गरम पाण्यामध्ये घालून 2 मिनटं फक्त शिजवून घेतल्या आणि ह्या चाळणीवरती काढून घेतल्या आणि सगळं पाणी त्याचं ड्रेन करून घेतलं. आता ह्याचा नाश्ता कसा बनवायचा आहे ते आपण बघूया. पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. थोडीशी मोहरी घालूया, थोडेसे जिरे घालूया, अर्धा अर्धा टीस्पून घातलं तरी चालेल. थोडंसं आपण हिंग घालायचं आहे, 1/4 टीस्पून. त्यानंतर एक छोटासा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो आपण थोडा फ्राय करून घेऊया. फार हे करायचा नाहीये, थोडासा आपण फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा उपमा म्हणजे हा नाश्ता आपल्याला पौष्टिक बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपण आधी हा थोडासा कढीपत्ता घालूया. 1 टीस्पून आपण आलं घेतलेलं आहे, चांगलं सोलून धुवून किसून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आपण स्लिट करून घातलेल्या आहेत, अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. थोडंसं मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे आपण थोडं आधी मीठ घालूया, म्हणजे कांद्याला मीठ लागलं की त्याची टेस्ट छान येते आणि कांदासुद्धा लवकर शिजतो. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया.
त्यानंतर ह्याला आपण पौष्टिक बनवायचं आहे. तर आपण गाजर घेतलं आहे, छोटंसं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे. थोडीशी शिमला मिर्च घालूया. पाहिजे तर आपण मटार वगैरे ज्या आपल्याला आवडतात भाज्या त्या घालू शकतो. आता हे आपण 2 मिनटं फ्राय करून घेऊया. 2 मिनटं फ्राय करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. हळद घातलेली आहे. हळद घालणं हे ऑप्शनल आहे, आपल्याला पाहिजे तर आपण घाला, नाही घातली तरी चालेल. ह्याच्यावरती आपण थोडंसं लिंबू पिळूया आणि मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण ज्या शेवया बॉईल करून घेतलेल्या आहेत त्या घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. 2 मिनटं आपण परतून पण घेतलेलं आहे. चांगली त्याला वाफ पण आलेली आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. विस्तव बंद केलेला आहे. आता आपण हा मस्तपैकी पौष्टिक उपमा सर्व करूया.
आपला उपमा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. वरतून आपण त्याला छान कोथिंबीरीने सजवूया आणि सर्व करूया. इतका मस्त टेस्टी लागतो, अगदी सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.